महत्वपूर्ण गाडी आहे.
आणि अरुण शेठ पाटील बेलवली पनवेल यांचं आणि जीवन शेठ पाटील बेलवली पनवेल यांच्यावरून सचिन ठाकूर यांच्यावरून समोरच्या गटाने तीनशे भरती केली.
चारी बैलांची चर्चा आहे अखंड महाराष्ट्रभर. ती चार बैल आता पळण्यासाठी सज्ज. बघा, रणसंग्राम आहे बिंजोरचा. कोणाच्या कपाळाला गुलाल आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा.
हे गावठी प्रसाद
बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. पायथ्यावरनं सुंदर गाडी पळते, उजवीला सुंदर गाडी पळते बघा.
आणि गावठी प्रसाद
अर्जुन सोबत किस्मत आहे. इथे देखील लाडू पळतोय, लाडू सोबत सैराट आहे. पंकज आणि जालनाकर कोलावर बिंजोरच्या गुलालाचा मानकरी यासाठी लढत आहे. लढत या टीची लक्ष द्या समोर. मीर आज वर्चस्व आता आलेला शर्यतीमध्ये. बावीस धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली बघा मैदानाच्या. मगाशी सांगितलं, ज्या बैलाची चर्चा आहे मुंबई बैलगाडी खेळामध्ये, तो ममदापूर खरांचा लाडू आणि त्याच्या सोबत पळा मैदानाच्या आतमध्ये सैराट पिक्चर गाजला परशानी आर्चीचा. आता सैराट घेसरकरांचा अखंड महाराष्ट्रभर नाव करतोय. गुलालाचे मानकरी.